खोपोली क्रिकेट असोसिएशन आयोजित आमदार चषक शनिवार दहा ते एकोणीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस, पी जी जाधव क्रीडांगण, डी पी रोड, चिंचवली, खोपोली. प्रमुख पाहुणे माननीय श्री महेंद्रशेठ थोरवे, आमदार कर्जत खालापूर, श्री शीतलकुमार राऊत, पोलीस निरीक्षक खोपोली, श्री संतोष जंगम, अध्यक्ष खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळ, निमंत्रक यशवंत साबळे, अध्यक्ष, अविनाश तावडे, सचिव, शंकर दळवी, खजिनदार, खोपोली क्रिकेट असोसिएशन. राजकीय पक्षांच्या दंडुकीशाही विरोधात नवी मुंबई महापालिकेच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचे आंदोलन. नवी मुंबईत काही राजकीय पक्षांनी चालवलेल्या दंडुकीशाही विरोधात नवी मुंबई महानगरपालिकेचे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी काळ्या फिती लावून निषेध केला. नवी मुंबई मनसेचे शहराध्यक्ष गजानन काळे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी नवी मुंबई महानगरपालिकेच्या एका इंजिनियरला शिवीगाळ करत दंडुकीशाही करण्याचा प्रयत्न केला. या प्रकाराचा नवी मुंबई महानगरपालिकेच्या सर्व कर्मचारी आणि अधिकाऱ्यांनी जाहीर निषेध केला. यावेळी राजू सिंग चव्हाण यांनी आम्ही झालेल्या घटनेचा शांततेत निषेध करत असल्याचे सांगितले.
आम्ही समीक्षणेच्या वतीने एवढं सांगू इच्छितो की काल जे प्रकार झाला आहे आमच्या इंजिनियर्स लोकांच्या बाबतीत की त्यांना दमदाटी देण्यात आली आणि तक्रार करण्याची ही पद्धत नाही. लोकशाही मार्गाने तक्रार झाली असती तर आम्हाला काही वाईट वाटलं नसतं, कारण तक्रार करणं हा सगळ्याचाच अधिकार आहे. परंतु यापुढे अशा घटना घडू नये त्यामुळे महापालिकेच्या व आमच्या विभाग कार्यालयातील किंवा हॉस्पिटलच्या सगळ्या कर्मचाऱ्यांनी काल एक मत नोंदवून असं आम्ही ठरवलं की काळ्या फिती बांधून या गोष्टीचा आम्ही हे करतो.
येणाऱ्या काळामध्ये काही पाऊल उचलणार का?
नाही, या गोष्टी येणाऱ्या काळामध्ये आम्ही सगळ्यांना अशी विनंती करणार आहे की सन्माननीय लोकप्रतिनिधी किंवा जे काही नागरिक असतील त्यांनी आम्हाला सनदशीर मार्गाने फक्त सहकार्य करावं. आम्ही शहरासाठीच तुम्हाला सहकार्य करणार. आम्ही त्या आम्ही तुमचे तुम्ही जरी आमचे ट्रस्टी असले तरी आम्ही तुमच्यासाठी काम करणार. तुम्ही आमचं आम्हाला सहकार्य करा एवढीच माफक अपेक्षा आहे.
Manoj Bhingarde, Sanwad Marathi live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.